रामकृष्ण हरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तो आता वाजले सकाळचे 5:45 थिंक सो. आज मला कॉलेजला 12:30 12 वाजता पोचायचं आहे, म्हणून मी आपला उठलो आहे मस्त की आरामात आहे सध्या. तिथलं मी 5ला उठलो, जरा आवरला, वॉशरूमला झाला, 2 मिनिट धुतलं, आंघोळ नाही केली आज लवकर. आता चहा करून पितो, कारण की झोप गेली पाहिजे ना, झोप आहे मॅडम. त्यानंतर 15 मिनटं झोप घालवण्यात गेलेली माझी तेव्हा. माहिती येऊन बसलो, इथून बसून बसून पाणी पिता पिता झोपलो. असं स्वतः पटकन चहा बनवतो. मम्मी उठली आहे, मम्मी झाडून काढते सगळी घरं. पप्पा अजून पण झोपेत होते, त्यांना उठवायचं, त्यांना ऑफिसला जायचं ना, कारण की टायमिंगवरती. 11:15 वाजले मित्रांनो आता. आणि आता मी निघालो कॉलेजसाठी. I am already late. 11:15 वाजले, पटकन जातो कॉलेजला. तुम्हाला आल्यावर भेटतो किंवा जाताना भेटतो. तर मित्रांनो, आमच्या ॲन्युअल फंक्शनमधला हा सुद्धा एक प्रोग्राम आहे, ज्याला आम्ही माहीम ॲक्ट, म्हणजे ज्याच्यामध्ये पाणीबद्दल म्हणजे जनजागृती करण्यासाठी हा ॲक्ट आहे. सायलेंट ॲक्ट आहे, म्युझिकवरती आहे, ॲक्शन ॲक्ट आहे, मस्त ॲक्ट. तुम्ही थोडासा तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा, एन्जॉय करा. कॉलेज सुटल्यानंतर आम्ही ट्रेन पकडून आलो बदलापूरला आणि बदलापूरहून आम्ही आलो चालत चालत यादवनगरपासून आमच्या घरापर्यंत, म्हणजे स्टेशनपासून घरापर्यंत चालत आलो. आणि आता बघा, एक सेकंड थांबा अरे, अलाराम चालू होता. आता बघा 4:45 झाले. आता घरी आलो आहे मी, 4:30ला आलो, 15 मिनटं झाले येऊन. मम्मी मस्तपैकी चहा पितीये, पप्पा झोपले आतमध्ये, पप्पा आज घरीच आहेत. मी चाय पितोय, चाय चपाती.
टॉयलेट वगैरह अंदर नहीं, बाहर मेरा रूम है ना वहाँ पे.
आता मी खातो पटकन, लय वैताग आलाय मला. प्रॅक्टिस केली ना, दमलोय मी लय. समाधानी राहावा यार.
हा काय?
एवढं असं नाही करायचं एखाद्याला, तरसायचं नाही एखाद्याला. चला येतो. काल चप्पल धुतली कशी चमकते.
2 वर्षातून एकदा.
2 वर्षातून नाही, 2 किती 7-8 महिने झाले धुतलेली लास्ट.
किती घाणेरडा आहे. एक महिन्यातून एकदा तर धुवत जा.
काय धुतली मग आता रात्री घरी तर नाही ना जेव्हा घरी, तेव्हा पण माखलेली असेल ती.
म्हणून तर धुवायची असते महिन्यातून कमीत कमी एकदा.
बघते चला.
मग आता चालत काय?
या प्रॅक्टिस करायची आहे तुम्हाला, ही मोठी आहे ना जरा.
मग आता चालत का का रिक्षा?
चाललं.
कोण कोण?
1 2.
त्या मानवचे ते इयरफोन घे पहिले.
घेतले घेतले. त्याचा लिफ्ट आली.
ते कोणाचे? ते पप्पांचे आहेत काय?
ते पप्पांचे. मग पटापटा पाय उचलत होता, मी निघालो एका शॉर्टकटने क्लाससाठी. यो आत्ता वाजले 8:20.
तू जाणार किती वाजता?
अडीचला नाही, अडीचचा कॉलेज आहे मला, अडीचला पोचायचं आहे कॉलेजला. म्हणजे मी निघणार इथनं 12:45, 2, 1:30ला निघणार मी घरातनं.
मग गाडी कुठून जाणार 2 वाजता? जागा असते तिथं.
तो जेवण लवकर करतोय आज. मम्मीने सकाळी ते कालवण बनवलेलं ना, मिक्स भाजी बनवलेलं. मी आज घरी नव्हतो दुपारी जेवायला. सो माझ्या वाटीचा उरलेला भात आणि कालवण ते मी आता संपवतोय. खातो पटकन आणि मग परत फिरायला पण जायचे जरा, कामं पण आहेत मम्मीचे, झेरॉक्स बिरॉक्स काढायचे आधार कार्डचे वगैरे. तर मित्रांनो, मी त्याच्या खाली येऊन बसलो जरा मस्तपैकी. इथं असं हट टाईप बनवलं यांनी, सोसायटीमध्ये आहे. मस्तपैकी बसले जरा तिथं, जरा गाणे ऐकतो, जरा मानव येतोय, खातो जेवतोय तो आला किंवा जरा फिरून येऊ जरा थोडंसं बाहेरनं वगैरे. बसलो तिथं त्याची वाट बघत. ओके, तर मित्रांनो, आता वाजले रात्रीचे आता अकराला एक कमी आहे. 29 तारीख आहे आज, उद्या 30 तारीख. उद्या माझं गॅदरिंग आहे. इथं मानवकडे गेलेलो, खाली खाली फिरायला गेलो तर मी मानवकडनं कीबोर्ड आणला त्याचा, म्हणजे पियानो आणला प्रॅक्टिस करायला उद्या मला. मच्छर आहेत, बॅट आतमध्ये नेली मी तर जाऊ द्या. तर प्रॅक्टिससाठी आणला तर उद्या दुपारी मी काहीतरी 1:45 वाजता निघेन. 2 अडीचचा कॉलेज आहे आम्हाला उद्या. सो आहे उद्या मानव व्हिडिओ तुम्हाला भेटतील माझे बघायला, वाजवण्याचे, डान्सचे वगैरे. तसं एवढा खास काय वाजवता येत नाही मला, ट्राय करतोय मी वाजवायचं. बघू जसं जसं फायनल गॅदरिंग आहे, किती 4 जागा तरी प्रोग्राम आहे. सो तर उद्या प्रॅक्टिस करेन सकाळी. मम्मी पप्पा झोपले मध्ये, मी वाट बघायला कालसारखा आज पण जागतोय. आता मी झोपतो पटकन, सकाळी लवकर उठायचं आहे. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर असाल चॅनलला Subscribe करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.